आज बघितलं तर कसबा तारळे, तालुका राधानगरी या गावामधील मी एक नागरिक आहे. या गावचा एक युवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आज मी या ठिकाणी धनुर्वादाचं इंजेक्शन, TT injection म्हणून घेण्यासाठी आलो होतो. तर आजची परिस्थिती बघितली तर पाठीमागं PSI आहे, समोर बांधकाम चालू आहे, इकडं आमचे जुने PSI आहे आणि हे गावचे आमच्या माजी उपसरपंच आहेत. तर हे एक तास झालं इथं उभारून आहेत. इकडं बघितलं तर ज्येष्ठ या ठिकाणी नागरिक आहेत, इकडे पेशंट आहेत आणि मी परिस्थिती आता बघितली तर आत एकच नर्स आणि जवळजवळ 10-20 पेशंट ते वेटिंगवर आहेत. आज ज्याला सलाईन लावायचं आहे त्यानं पहिलं अर्धा तास पहिले एकाच सलाईन घ्यायचं, परत एक तासान दुसऱ्याने यायचं, अशी परिस्थिती चालू आहे. डॉक्टर साहेबांची आता माहिती घेतली, डॉक्टर म्हणलेत की आमच्यावरती लोड आहे, आम्ही वारंवार मागणी केली परंतु इथं काय आपल्याला स्टाफ मिळालेला नाही. आज बघितलं तर हे कसबा तारळे गाव बाजारपेठेचं गाव आहे, वाड्या वस्त्यांचं गाव आहे. इथं जरी 10 आणि 15 जरी नर्स दिलेत किंवा या ठिकाणी स्टाफ दिला तरीसुद्धा तो कमी पडेल. एवढी मोठी या ठिकाणी संख्या आहे. इथे रोजचे पेशंट आहेत, सर्वसामान्य लोकांना परवडणार नाही खाजगी दवाखाना म्हणून इथं गर्दी असते. तर याचा विचार करून आता डॉक्टरांची मी माहिती घेतली डॉक्टरांच्याकडून, तर त्यांनी सांगितले की बेडची सुविधा, बसायला जागा नाही. या ठिकाणी पेशंट आलं तर उभारतात, त्यांना सुद्धा बसायला जागा नाही. तर या गावामध्ये आता मी CO साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहे. तर डॉक्टर अधिकारी जे आहेत या जिल्ह्याचे, तालुक्याचे, त्यांनासुद्धा हे कळणार आहे. तर याची दखल घेऊन या ठिकाणी या गावाची परिस्थिती अतिशय चांगली आहे, परंतु वाड्या वस्त्यातील लोक आहेत त्यांच्यासाठी नाही. तर इथं आज परिस्थिती बघितलं तर नाजूक परिस्थिती असती, तर ह्याची सुधारणा झाली पाहिजे. यासाठी जे काही करावं लागते ते त्यांनी ताबडतोब करून इथं सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे. कारण आता परिस्थिती बघितली तर एखाद्या वाड्या वस्तीवरती जसे डॉक्टर आणि वारंवार पेशंट आत घेऊन जसं नंबराप्रमाणे केलं जात आहे, म्हणजे एखाद्या अपुऱ्या ठिकाणी, तर हे योग्य नाही. तर याची काळजी घेऊन ताबडतोब या ठिकाणी त्याची सुविधा करावी अशी माझी व माझ्या गावकऱ्यांच्या वतीनं, सर्व या लोकांच्या वतीनं एक मी विनंती करत आहे. तर त्याचं या ठिकाणी वेळेवरती जबाबदारी घेऊन काम करावे.